एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
काल सायंकाळी येवला शहरात पोलिसांनी मोठी कारवाई केली. लाखो रुपयांचा एमडी ड्रग, अंमली पदार्थ आणि कुत्ता गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई ग्रामीण आणि शहर पोलीस पथकाने संयुक्तपणे केली असून संशयित आरोपी मात्र फरार झालाय. येवला शहरातील आमेना नगर भागात भरवस्तीत असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये हा अवैध व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार नाशिक ग्रामीण पोलीस पथक व येवला शहर पोलीस पथकाने संयुक्त कारवाई केली. या कारवाईत एमडी ड्रग, इतर अंमली पदार्थ आणि कुत्ता गोळ्यांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार या साठ्याची बाजारात लाखो रुपयांची किंमत आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी मात्र फरार असून त्याचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल, लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1 कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शितापीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1 कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पथकातील नौशाद शेख, अंकिता बाविस्कर, तुषार कापडणीस, शुभम गुरव तर शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी, उपनिरीक्षक उमेश लोखंडे आणि गणेश सांगळे यांनी सहभाग घेतला. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले होते. यावेळी परिसर काही काळासाठी सील करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत पोलिसांची कारवाई सुरू होती. अवैध धंदा भरवस्तीत सुरू असतानाही पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्याने ही कारवाई शक्य झाली आहे. मात्र आरोपी अजूनही फरार असल्याने त्याचा शोध लागेपर्यंत प्रकरण गंभीरच मानले जात आहे. आपली दुनियादारीसाठी अयुब शहा, येवला.